भरणार नाही, भरणार नाही, भरणार नाही, भरणार नाही, नहीं भरेंगे.
पनवेल महापालिकेच्या मालमत्ता करासंदर्भात माजी नगरसेविका तथा कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड यांनी महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. 1 ऑक्टोबर 2016 ते 31 ऑक्टोबर 2022 या कालावधीतील मालमत्ता कर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना तो जबरदस्तीने वसूल केला जाऊ नये, अशी मागणी त्यांनी केली आहे. याच कालावधीत सिडकोकडून सेवा देण्यात आल्यामुळे महानगरपालिकेच्या दुहेरी कर वसुलीचा प्रश्न करण्यात आला आहे. याशिवाय गावठाण परिसरातील 65% कर सवलतीचा लाभ सिडको वसाहतींना मिळावा, अशी मागणी करण्यात आली. तसेच 2022 नंतरचा मालमत्ता कर टप्प्याटप्प्याने भरण्याची मुभा देण्यात यावी, अशी विनंतीही त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी लीना गरड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पालिका मुख्यालयात डबल टॅक्स भरणार नाही अशा घोषणा देत जोरदार निषेध नोंदवला.
आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत म्हणून जनतेची भावना, मालमत्ता कराविषयीची भावना लोकांची आहे, ती पोहोचवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आपण पाहतोय की शास्ती माफी दिलेली आहे 90%, पण शास्ती माफी देत असताना आपला तो पहिला विषय जो आहे, 2016पासून 2021पर्यंत जो मालमत्ता कर लावलेला आहे तो न्यायप्रविष्ट आहे. हा पूर्ववर्षी प्रभावाने असल्यामुळे तो सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. दुसरा विषय आहे 2016 ते 2022पर्यंत जो डबल टॅक्स आहे, म्हणजे महापालिकेने एकही रुपया न खर्च करता आपल्यावर जो कर लादलेला आहे आणि जनतेने सिडकोला सर्व्हिस टॅक्स भरलेला आहे, हा डबल टॅक्स हा विषयही आपल्या बॉम्बे हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. तिसरा विषय, 65% जी कर सवलत जनतेला मिळायला पाहिजे, जी गावठाण भागातील लोकांना दिलेली आहे, तो सिडको कॉलनीतील लोकांना दिलेली नाही आहे. तो विषयसुद्धा आपला बॉम्बे हायकोर्टामध्ये नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे, त्याचप्रमाणे प्रधान सचिव गोविंदराज साहेबांकडे पेंडिंग आहे. तर हा विषय पेंडिंग असताना हा वादग्रस्त वर्ष जे आहे ह्याचा आपण टॅक्स लोकांकडून, जनतेकडून जबरदस्तीने वसूल करू नये ही मागणी आम्ही केलेली आहे. आपल्याला वसूल करायचा असेल तर आपण 22च्या पुढचा वसूल करा, 22 23, 23 24, 24 25, 25 26. आणि लोकांना सवलत द्या, मुभा द्या, एकदम एक रकमी कर मागू नका, जनता भरू शकत नाही. त्यांना बिलं बायफर्केट करून तुम्ही द्या, म्हणजे 22 ते 23 तुम्ही वेगळं बिल द्या, 23 24 वेगळं बिल द्या, जनता भरायला तयार आहे आणि त्या बिलावर तुम्ही शास्ती माफी द्या. पण लोकांकडून वादग्रस्त जो वर्ष आहे, डिस्प्युटेड जो इयर आहे, जो न्यायप्रविष्ट आहे, त्या गोष्टी तुम्ही त्या त्या कर लोकांकडून घेऊ नका. आज जनता काय करते, कर भरायला जाते लाईनमध्ये, पण पुढे आल्या समजतं की मागचा कर मागताय, मग जनता कर भरू शकत नाही, ती माघारी येते. जर महापालिकेला पैसा हवा असेल, कर हवा असेल, तर त्यांनी अशा पद्धतीने जर लोकांना सवलत दिली, मुभा दिली, तर लोक भरतील. तर आपण अशी कर प्रणाली आणा की लोकांना सुसह्य असेल, अशी मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे. त्याचबरोबर आपण जी कर सवलत, जी शास्ती माफी 90% दिलेली आहे 15 ऑगस्टपर्यंत, तर 15 ऑगस्टपर्यंत लोकांना भरणं शक्य नाही आहे. लोकांचे पगार होतात 1 ते 10च्या मध्ये, त्याच्या पुढे तुम्हाला भरणं शक्य नाही आहे. तुम्ही तो मुद्दा सुद्धा 15 नोव्हेंबरपर्यंत वाढवावी, जेणेकरून लोक भरतील.
आणि टप्प्याटप्प्याने भरतील, एकदम भरू शकत नाही. जनता सामान्य आहे, आपण आधी जिजवा कर लादलेला आहे. अशा काळामध्ये तुम्ही जर सगळा एक रक्कम वसूल करणार असाल तर जनता कर भरणार नाही आणि लोकांना सांगणार कर भरू नका. तर आमची मागणी आहे तुम्ही बायफर्केट करा. पहिला जो 16 ते 21चा जो कर आहे तो कंपल्सरी करू नका, पुढचा कर आम्ही भरायला तयार आहोत.
आज लाखो मालमत्ता धारक मॅडम तुमच्या एका निर्णयाची वाट बघतायत, कारण की तुम्ही जो स्टंट घेतल्यानंतर संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये तुमच्या या कार्याचं एक कौतुक केलं जात होतं. आता भारतीय जनता पार्टीने देखील शास्ती माफ व्हावी त्यासाठी इथं आंदोलन केलं होतं काही दिवसापूर्वी आणि ते लगेचच 90% शास्ती देखील माफ झाली होती. तुम्ही करदात्यांना काय आव्हान कराल, काय सांगाल त्यांना नेमकं?
हे बघा, आम्ही इतर लोकांसारखे स्टंटबाजी करत नाहीये, सामदाने स्टंट केले. खरं तर शास्ती माफीचा निर्णय किंवा अधिकार हे फक्त आयुक्तांनाच आहेत, कुठे सुद्धा त्यांना शासनाकडे याची गरज नव्हती. स्वतः प्रधान सचिवांनी सांगितलेलं आहे की अधिकार तुमचे आहेत, तुम्हाला आमच्या आदेशाची गरज सुद्धा नाहीये, तर तुम्ही का निर्णय घेत नाही, स्पष्ट भाषेत बोललेले आहेत. तरी आयुक्तांनी इतका विलंब केला आणि आता त्यांनी आपण मागे लागल्यामुळे, वारंवार मीटिंग केल्यामुळे, आपण आंदोलन केल्यामुळे त्यांनी आता कुठे 90% शास्ती माफी जाहीर केलेली आहे. तर आम्ही लोकांना हे सांगतोय की हे तर होणारच होतं. अभय योजना येणं ही कुठली महापालिका देतच असते, उलट ही महापालिका दिली नाही लवकर आपल्याला, त्यासाठी आम्हाला खूप पापड वेलावे लागले.
बरोबर.
पण आमचा जो मूळ मुद्दा आहे 65% कर सवलत, तो अजूनही पेंडिंग आहे, त्याची मीटिंग अजूनही पेंडिंग आहे. ती मीटिंग झाल्याशिवाय आपल्याला कर भरायचा नाही असं आम्ही लोकांना आवाहन करतो.
100% शास्ती माफीची मागणी होती, मात्र 90% किंवा त्यानंतर स्लॉट वाईज शास्ती माफी दिलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं तर 90% शास्ती माफी दिली खरी त्यांनी, पण 15 ऑगस्टपर्यंतच दिलेली आहे, खूप कमी मुदत दिलेली आहे. तर आमची हीच मागणी आहे की आपण ही शास्ती माफी 90% शास्ती माफी 15 नोव्हेंबरपर्यंत करावी, जेणेकरून प्रत्येक वर्षी लोक कर भरत जातील, हळूहळू कर भरत.
एक आठवड्याभरापूर्वी आयुक्त साहेबांनी जसं शास्ती माफीचा 90% शास्ती माफीचा निर्णय जाहीर केला, त्याच्या अगोदर जी राजकीय स्टंटबाजी झाली तशी स्टंटबाजी काय करायला आम्ही आलो नाही ना मोर्चा घेऊन आलोय. आम्ही एक पत्र दिलं होतं की शास्ती माफीनंतर लोकांची जनभावना काय आहे त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्या गोष्टी घेऊन एक लेटर दिलं होतं आयुक्तांना की बाबा आमचं शिष्टमंडळ येईल आणि त्याच्यावर काय काय विषय आहेत, लोकांची जनभावना काय म्हणते त्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आम्ही चर्चा करण्यासाठी येणार आहोत. तर त्या अनुषंगाने आम्ही आज चर्चा करण्यासाठी आलो होतो. लोकांची जनभावना अशी म्हणते की बाबा आम्हाला जर आता 31 जुलैपर्यंत 5% माफ आहे, तो या वर्षाचा करंट वर्षाचा टॅक्स माफ आहे 5%, तरी 5% माफीवर आम्ही निर्णय घेताना जेव्हा तो भरायला जातो त्यावेळेस सॉफ्टवेअर पूर्ण कर मागते.
तुमची कम्प्युटर प्रणाली आहे ती पूर्ण कर मागते, तर कसं करायचं? किंवा आम्हाला मागचा 22 पासून पुढचा कर भरायचा आहे, शास्ती माफ घ्यायची आहे, पण ते आम्हाला भरता येत नाही, कारण ती कर प्रणाली जी आहे कम्प्युटर कर प्रणाली ती ॲक्सेप्ट करत नाही. तर ही लोकांची जनभावना घेऊन आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो की 16 ते 21चा न्यायप्रविष्ट आहे आणि 16 ते 22चा हा डबल टॅक्स आहे, तर आपण 16 ते 21चा जसं मागच्या वेळेस आपण अलग बायफर्केशन केलं होतं आणि पुढच्या प्रत्येक वर्षाचं अलग बायफर्केशन द्यावं, त्याची शास्ती द्यावी. म्हणजे लोकांना प्रत्येकाला ज्याला जो कर भरायचा असेल तो 22 पासूनचा पुढचा कर भरता येईल आणि जेणेकरून महापालिकेलाही पैसे मिळतील आणि जेणेकरून लोकांनाही ती सुविधा मिळेल अशी अपेक्षा होती आणि अशी लोकांची जनभावना होती. ती आम्ही जनभावना आयुक्तांकडे व्यक्त केली आणि आयुक्त साहेबांना सांगितलं की याच्यावर तुम्ही उद्यापर्यंत निर्णय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून आम्हाला लोकांना उत्तर देता येईल की बुवा पुढे काय करायचं किंवा कोणता कर भरायचा, कोणता कर नाही भरायचा किंवा काय करायचं असं लोकांना आम्हाला सांगावं लागेल. पण न्यायप्रविष्ट आणि जे सुप्रीम कोर्टात आहे, हायकोर्टात आहे आणि राज्य शासनाच्या नगरविकास मंत्रालयाकडे सचिवांकडे ज्या गोष्टी प्रलंबित आहे त्या चर्चा झाल्या पाहिजे. 16 ते 22चा कर आम्ही भरणार नाहीत आणि पुढचा कर लोकांना सवलत मिळावी जेणेकरून कसं भरता येईल त्या त्या अनुषंगाने आम्ही आमचं निवेदन दिलं आहे. आणि आयुक्त साहेबांनी एक सांगितलं आहे की आम्ही उद्यापर्यंत तुम्हाला याचं क्लॅरिफिकेशन देतो, त्याच्यानंतर आम्ही पब्लिकमध्ये जाऊन त्याच्या लोकांना कसं सांगता येईल किंवा लोकांच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येईल याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
भरणार नाही, भरणार नाही, भरणार नाही, भरणार नाही, नहीं भरेंगे, नहीं भरेंगे, नहीं भरेंगे, नहीं भरेंगे, नहीं भरेंगे, नहीं भरेंगे।